आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व राहा आमच्यासोबत अपडेट अखेर लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळास राज्य सरकारची मंजुरी अजितदादा पवार यांच्या माध्यमातून दीपक आबा साळुंखे पाटील यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश संपूर्ण राज्यातील लोणारी समाजाच्या दृष्टीनं अत्यंत जिवाळ्याचा विषय असलेल्या लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळास अखेर राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी केलेल्या सततच्या पाठपुराव्याला यश मिळालंय या निर्णयाबद्दल दीपक आबा साळुंखे पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विशेष आभार मानलेत संपूर्ण राज्यभरात लोणारी समाज विस्तारलाय लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावे ही या समाजाची अनेक वर्षाची मागणी होती या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच अन्य नेते मंडळींकडे वारंवार पाठपुरावा केला होता लोणारी समाजाचे राज्यातील एकमेव आमदार म्हणून बहुमान मिळावलेल्या आमदार रवींद्र धंगेकर यांचा सांगोला इथं भव्य नागरी सत्कार आयोजित करून या सत्कार समारंभातून सर्वात प्रथम ही मागणी दीपक आबा साळुंखे पाटील यांनी राज्य सरकारकडे केली होती समाजव्यवस्थेत अत्यंत गोविंदाना नांदणाऱ्या लोणारी समाजाच्या तरुणांना राज्य सरकारनं आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून उद्योग व्यवसाय आणि अन्य क्षेत्रात मदतीचा हात दिल्यास या समाजातील तरुण स्वतःच्या पायावर उभं राहून उद्योग जगतात लोणारी समाजाचा नावलौकिक करतील अशी आग्रही मागणी दीपक आबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून राज्य सरकारकडे केली होती लोणारी समाजाच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाच्या विषयावर राज्य सरकारनं अखेर शिक्कामोर्तोब केल्यानं सा, सांगोला तालुक्यासह सा संपूर्ण राज्यभर पसरलेल्या लोणारी समाज बांधवात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय लोणारी समाजातील तरुणांना राज्य सरकारकडून मदतीचा हात मिळावा यासाठी राज्य सरकारनं स्वतंत्रपणे लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करावी ही सांगोला तालुक्यातील समाज बांधवांनी माझ्याकडे मागणी केली होती या मागणीसाठी राज्य सरकारकडे आणि विशेषतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केला समाजाच्या दृष्टीने अत्यंत जिबाळ्याच्या विषयावर सकारात्मक निर्णय घेतल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्य सरकार आणि विशेषतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे मनपूर्वक आभार माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर लोणारी समाज सदैव दीपक आबा साळुंखे पाटील यांचा ऋणी राहील लोणारी समाजातील होतकरू तरुणांसाठी राज्य सरकारकडून मदतीचा हात मिळावा आणि यासाठी लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावे ही मागणी सर्वप्रथम आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्याकडे केली होती या मागणीसाठी दीपक आबा साळुंखे पाटील यांनी वारंवार राज्य सरकारकडे पाठपुरावा करून अखेर लोणारी समाजाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची मागणी पूर्ण केल्याबद्दल संपूर्ण सांगोला तालुक्यासह राज्यभर विस्तारलेला लोणारी समाज सदैव दीपक आबा साळुंखे पाटील यांचा ऋणी राहील पैलवार सुरेश गवंड उपाध्यक्ष लोणारी समाज संघटना अकोला